जय हिंद मित्रांनो, एक्झाम जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. चला तर आपण आजच्या सत्राला सुरुवात करूया. आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पहा. कोणत्या राज्याने 2पेक्षा जास्त मुले असलेल्या उमेदवारांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढविण्यास मनाई करणारा नियम रद्द केला? तर हा जो निर्णय आहे हा तेलंगणा सरकारद्वारे घेण्यात आला. मित्रांनो, तुम्हाला माहितच असेल की 2पेक्षा जास्त मुले असल्यास त्या व्यक्तीला निवडणुका लढविता येत नाहीत. पण तेलंगणा या राज्याने अलीकडेच तेलंगणा पंचायत राज विधेयक 2026 मंजूर केले व यातील तरतुदीमध्ये हा नियम रद्द करण्यात आला आहे. यामागील प्रमुख कारण काय? तर ग्रामीण तेलंगणात एकूण प्रजनन दर आता प्रति महिला 1.7 मुलापर्यंत कमी झाला आहे. यासाठीच तेलंगणा या राज्याने हा निर्णय घेतला. महत्त्वाची न्यूज आहे, येणाऱ्या एक्झाममध्ये नक्की यावर प्रश्न विचारण्यात येईल. ही सर्व माहिती नोट करून घ्या. आणि आता हा प्रश्न पहा काय म्हणतो. 10व्या विश्व मराठी साहित्य संमेलनाचं आयोजन कोणत्या देशात करण्यात येणार आहे? तर हे जे 10वे विश्व मराठी साहित्य संमेलन आहे हे संमेलन भूतान या देशात आयोजित करण्यात येईल. मित्रांनो, हे संमेलन 10 तारखेपासून सुरू होणार असून 15 जानेवारीपर्यंत हे संमेलन पार पडेल. बरं, या संमेलनाचे संमेलन अध्यक्ष कोण असं जर आपल्याला विचारलं तर विलास नाईक हे या संमेलनाचे संमेलन अध्यक्ष आहेत. विलास नाईक यांची काही पुस्तके सांगायची झाली तर व्यक्तिचित्रणात्मक पुस्तकामध्ये एकनाधड, कळत न कळत व जीवन सुगंध या पुस्तकांचा समावेश होतो. स्फुट लेखनामध्ये सहज सुचले म्हणून तर कादंबऱ्यामध्ये गाव तसे चांगले, आंबेतचा पूल, बेनिफिट ऑफ डाऊट, शबे बारात या त्यांच्या काही गाजलेल्या कादंबऱ्या आहेत. मित्रांनो, संमेलनावर आधारित अजून एक प्रश्न पहा. 27व्या मराठी ख्रिस्ती साहित्य संमेलनाचं आयोजन कोणत्या शहरात करण्यात येत आहे? तर हे जे 27वे मराठी ख्रिस्ती साहित्य संमेलन आहे हे नाशिक या शहरात पार पडेल. नाशिकमध्ये हे संमेलन कधी सुरू होणार आहे? तर 9 जानेवारीपासून हे संमेलन सुरू होऊन 11 जानेवारीपर्यंत हे संमेलन चालेल. या संमेलनाचे संमेलन अध्यक्ष कोण असतील? तर ज्येष्ठ कवी सायमन मार्टिन याचे संमेलन अध्यक्ष असतील व या साहित्य संमेलनाचं उद्घाटन रावसाहेब कसबे यांच्या हस्ते करण्यात येईल. मित्रांनो, तुम्हाला हे लक्षात आहे का, 99वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कुठे आयोजित करण्यात आले होते? तर साताऱ्यामध्ये 1 ते 4 जानेवारी दरम्यान हे संमेलन पार पडलं व या संमेलनाचे संमेलन अध्यक्ष कोण होते? तर विश्वास पाटील हे या संमेलनाचे संमेलन अध्यक्ष होते. आता हा प्रश्न पहा.
भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने कोणत्या देशाच्या सर्वोच्च न्यायालयासोबत एक सामंजस्य करार केला? तर अलीकडेच भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने भूतान या देशाच्या सर्वोच्च न्यायालयासोबत एक सामंजस्य करार केला आहे. या करारामागील उद्देश काय? तर तरुण कायदेशीर व्यावसायिकांच्या देवाणघेवाणीला चालना देण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाने भूतानच्या सर्वोच्च न्यायालयासोबत सामंजस्य करार केला आहे. या करारानुसार भूतानमधील 2 कायदा लिपिक हे 3 महिन्याच्या कालावधीसाठी भारताच्या सर्वोच्च न्यायालयात नियुक्त केले जातील व त्यांना भारतीय लिपिकाप्रमाणेच मानधन देखील देण्यात येईल व त्यांचा जो प्रवास खर्च आहे तो देखील आपलं सर्वोच्च न्यायालयच करेल. येथे भूतान या देशाचा दुसऱ्यांदा उल्लेख आला आहे, तर भूतान या देशाविषयी हे सुद्धा लक्षात ठेवा. भूतानची राजधानी थिंपू, तर भूतानचं चलन हे भूटानी नुगुल ट्रॅम हे आहे. आणि मित्रांनो, भारत आणि भूतान या दोन्ही देशामध्ये एकूण 699 किलोमीटरची सीमा संलग्न असून भारतातील सिक्कीम, पश्चिम बंगाल, आसाम आणि अरुणाचल प्रदेश या 4 राज्याच्या सीमा भूतान या देशाशी संलग्न आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात मनुका संशोधन केंद्र उभारण्यात येत आहे? तर महाराष्ट्रातील सांगली या जिल्ह्यात आता मनुका संशोधन केंद्र उभारण्यात येत आहे. मित्रांनो, सांगली हे शिवाजी विद्यापीठाच्या अखत्यारीत येत असल्याने या विद्यापीठाने सांगलीत असे केंद्र स्थापन करण्याचा निर्णय घेतला आहे. या केंद्राचं उद्दिष्ट हे बेदाना उत्पादकांना आणि प्रक्रिया करणाऱ्यांना वैज्ञानिक संशोधन आणि कौशल्य विकासांना पाठिंबा देणे हे आहे. लक्षात ठेवा, असे प्रश्न एक्झाममध्ये विचारण्यात येतात. मनुका संशोधन केंद्र हे आपल्या सांगलीमध्ये उभारण्यात येत आहे. पुढील प्रश्न, भारताचा पहिला स्वदेशी MRI scanner कोणत्या राज्यात कार्यान्वित करण्यात आला? तर आता भारताचा पहिला स्वदेशी MRI scanner हा आपल्या महाराष्ट्रात कार्यान्वित करण्यात आला आहे. महाराष्ट्रामध्ये कुठे? तर महाराष्ट्रातील नागपूरजवळील चंद्रपूर कॅन्सर केअर फाउंडेशनमध्ये या MRIची स्थापना करण्यात आली. हे जे MRI scanner आहे हे परदेशी मशीनपेक्षा 40% स्वस्त असून याची निर्मिती ओक्सेल ग्रीड या स्टार्टअप कंपनीद्वारे करण्यात आली. MRI म्हणजे काय? तर मॅग्नेटिक रेझोनन्स इमेजिंग असं MRIचं फुल फॉर्म आहे. मित्रांनो, येथे आपल्या महाराष्ट्राविषयी काही GK point सांगायचे झाले तर महाराष्ट्राची स्थापना 1 मे 1960 मध्ये करण्यात आली व महाराष्ट्राचं क्षेत्रफळ हे 3,07,713 चौरस किलोमीटर असून 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील लोकसंख्येची घनता 365, लिंग गुणोत्तर 929 तर बाल लिंग गुणोत्तर हे 894 इतकं आहे. आणि महाराष्ट्रात एकूण किती नॅशनल पार्क आहेत? तर आपल्या महाराष्ट्रात 6 नॅशनल पार्क आहेत. त्यापैकी चांदोली नॅशनल पार्क हे सातारा, सांगली, कोल्हापूर आणि रत्नागिरी या 4 जिल्ह्यामध्ये पसरलेला आहे. संजय गांधी नॅशनल पार्क हे मुंबईमध्ये आहे. Gugamal national park Amravati, Pench national park Nagpur, Navegaon Gondia तर ताडोबा नॅशनल पार्क हे चंद्रपूर या जिल्ह्यात स्थित आहे. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, मित्रांनो, सध्या सूर्यास्त्र चर्चेत आहे, तर हे नेमकं क्षेपणास्त्र आहे, रणगाडा आहे की पाणबुडी आहे हेच आपल्याला सांगायचं आहे. तर हे जे सूर्यास्त्र आहे हे एक रॉकेट लॉन्चर आहे, म्हणजेच याच्या उपयोगाने रॉकेट लॉन्च केलं जातं व हे भारतातील पहिलंच made in India multi calibre लांब पल्ल्याचं रॉकेट लॉन्चर आहे. या रॉकेट लॉन्चरचा विकास पुण्यातील NIB लिमिटेडने इस्रायलच्या एल्बिट सिस्टीमच्या सहकार्याने केला आहे. लक्षात ठेवा, हे रॉकेट लॉन्चर भारताने इस्रायलच्या मदतीने विकसित केलं. एक्झाममध्ये आपल्याला असे विचारलं जाऊ शकतं की सूर्यास्त्र रॉकेट लॉन्चर भारताने कोणत्या देशाच्या मदतीने विकसित केलं, तर इस्रायल या देशाच्या मदतीने विकसित केलं. या रॉकेट लॉन्चरद्वारे 150 ते 300 किलोमीटरचे लक्ष्य भेदणारे रॉकेट लॉन्च केले जाऊ शकतात. नेक्स्ट क्वेश्चन, सुरेश कलमाडी यांचे नुकतेच वयाच्या 82व्या वर्षी निधन झाले, तर त्यांनी खालीलपैकी कोणते मंत्रिपद भूषवलं होतं हेच आपल्याला सांगायचं आहे. तर सुरेश कलमाडी यांनी रेल्वे राज्यमंत्री म्हणून कार्य केलेलं आहे व त्यांनी रेल्वे राज्यमंत्री म्हणून कार्य केलं त्यावेळेस पंतप्रधान कोण होते, तर PV Narasimha Rao यांच्या मंत्रिमंडळात त्यांनी रेल्वे राज्यमंत्री म्हणून कार्य केलेलं आहे. 1964 ते 1972 पर्यंत त्यांनी भारतीय हवाई दलात पायलट म्हणून देखील कार्य केलं व 1980 मध्ये ते महाराष्ट्र ॲथलेटिक्स असोसिएशनचे देखील अध्यक्ष होते. 1982 ते 96 आणि 1998 मध्ये ते राज्यसभेचे सदस्य होते, तर 1996 मध्ये ते 11व्या लोकसभेवर आणि 2004 मध्ये 14व्या लोकसभेवर निवडून आले होते. त्यांनी 1996 ते 2012 पर्यंत भारतीय ऑलिम्पिक असोसिएशनचा अध्यक्ष म्हणून देखील कार्य केलं, तर 2000 ते 2013 पर्यंत ते आशियाई ॲथलेटिक्स असोसिएशनचे देखील अध्यक्ष होते. दरवर्षी पृथ्वीचा परिभ्रमण दिवस कधी साजरा केला जातो? तर हा जो पृथ्वीचा परिभ्रमण दिवस आहे हा दरवर्षी 8 जानेवारी रोजी साजरा केला जातो. व हा दिवस दरवर्षी 8 जानेवारी रोजीच का साजरा केला जातो? तर फ्रेंच भौतिकशास्त्रज्ञ लिओन फुकाल्ट यांनी 1851 साली याच दिवशी पृथ्वी आपल्या अक्षावर फिरते याचा पुरावा दिला होता. त्यासाठी दरवर्षी 8 जानेवारी रोजी पृथ्वीचा परिभ्रमण दिवस साजरा केला जातो. या आधीच्या सत्रात तुमच्यासाठीचा प्रश्न होता, भारतीय लष्कराने कोणते वर्ष हे नेटवर्किंग आणि डेटा केंद्रीकरणाचं वर्ष म्हणून घोषित केलं? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, म्हणजेच 2026 हे वर्ष आता भारतीय लष्कराने नेटवर्किंग आणि डेटा केंद्रीकरणाचं वर्ष म्हणून घोषित केलं आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, देशातील पहिले सरकारी AI clinic कोणत्या शहरात सुरू करण्यात आले? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रात पुन्हा भेटूया. धन्यवाद.